हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करणार आहोत. चला तर मग. कढई घेतलेली आहे मी एक. कढईमध्ये एक चम्मच तूप घालून घेतले आणि खोलेला नारळ घातलाय आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आवडीनुसार गूळ घालायचा आहे. गूळ कमी जास्त करू शकता तुम्ही. मी आता थोडासा गूळ घालून घेतलाय, मला जास्त गोड नको आहे. आणि हलवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. हा गूळ मी ठेसून घेतलेला आहे आणि छान असं एकजीव झालेलं आहे आपलं सारण. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी विलायची पावडर घालून घ्यायची आपल्याला, कारण जो विलायचीचा वास आहे तो तसाच राहणार आहे. विलायची पावडर घालून घेतलेली आपण आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचे, हलवून घ्यायचे, जेणेकरून विलायची पावडर सगळीकडे लागली गेली पाहिजे. आता आपण पीठ घेणार आहोत गव्हाचं. हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही हाताने ह्याची पारी करू शकता किंवा ह्याला लाटून ह्याच्या गोल अशा पुऱ्या काढून तसंही तुम्ही मोदक तयार करू शकता. मी अशा प्रकारे पारी तयार करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटून घ्या. अशा प्रकारे पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सारण असं भरायचं आहे आणि छान त्याला कळ्या काढून घ्यायच्या आहे. गव्हाच्या पिठाच्या कळ्या काढायला एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, छान बनतात. तुम्हाला हव्या तशा मोठ्या किंवा छोट्या तुम्ही कळ्या काढू शकता.
अशा प्रकारे मोदक तयार करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने मोदक आपला तयार झालेला आहे छान असा. आणि आपण सर्व मोदक तयार करून घेतले. आणि मी साईडला एका गॅसवरती मी कढईत पाणी टाकून ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. हे पाणी तापलेलं आहे. आपण ह्याच्यावरती मोदक ठेवणार आहोत. तर एक चाळण घ्यायची आहे. चाळणीला छान असं तूप लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी, जेणेकरून आपले मोदक चिकटणार नाही आहेत. तूप सर्व बाजूंनी लावून घ्यायचे आणि तूप नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. सर्व बाजूंनी तूप लावून झालेलं आहे आणि मी एक एक करून असं मोदक चाळणीमध्ये लावून घेणार आहे. छान अशा प्रकारे मोदक लावून घ्यायचे आहेत. छान असे मोदक लावून झालेले आहेत. आपण आता वाफवण्यासाठी मोदक ठेवणार आहोत. त्यावरती घट्ट असं झाकण ठेवून घ्यायचंय, जेणेकरून वाफ जाणार नाही. अशा प्रकारे झाकण ठेवून घ्यायचंय आणि 15 मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. 15 मिनिटं झालेले आहेत. आपण मोदक बघूया आणि आपले मोदक परफेक्ट असे तयार आहेत.